हरिओम. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. गेल्या काही व्हिडिओंमध्ये आपण योगाची खूप माहिती घेतली. अष्टांग योग पण बघितला, बहिरंग योग, अंतरंग योग बघितला, प्रत्याहार म्हणजे काय बघितलं, अशी खूप सारी माहिती आपण गेल्या व्हिडिओंमध्ये घेतलेली आहे. अगदी मागच्या कालच्या व्हिडिओमध्ये आपण ध्यान का करता येत नाही तर त्यासाठी काय करावं ह्याची पण माहिती घेतलेली आहे. आता आज आपण बघणार आहोत किंवा आजपासून पुढे आपण असं बघणार आहोत की डे टू डे लाईफमध्ये आपल्याला ज्या काही छोट्या मोठ्या व्याधी होतात तर घरगुती आपण त्याच्यावर काही उपचार करू शकतो का? प्राथमिक स्वरूपामध्ये अगदी सुरुवात असेल आपल्याला तर आपण घरगुती उपचार करून, योगोपचार करून आपली व्याधी लवकर बरी करू शकतो. तर त्यामधलाच पहिला आपण घेतलेला आहे गुडघेदुखी. आता गुडघेदुखी होण्याची कारणं आपण बघूयात. बऱ्याचदा गुडघेदुखी म्हणजे संधिवाताने होणारी जी गुडघेदुखी आहे, म्हणजे साधारणपणे पन्नाशी साठीच्या वेळेला जी गुडघेदुखी होते ती संधिवातामुळे होते. पण हल्ली काही अगदी तरुण वयामध्ये होणारी गुडघेदुखी पण आपण बघतो, त्याची पण काही कारणं असतात. जसं की स्थूलता, वजन खूप वाढलेलं असेल तरी सुद्धा गुडघे खूप दुखतात. त्याच्यानंतर आमवात जर असेल, तरुण वणा वयामध्ये जर आमवात आलेला असेल, आमवात म्हणजे काय की सांध्यांमध्ये युरिक ॲसिड खूप वाढतं आणि त्याच्यामुळे सांधे दुखतात, तर त्याहीमुळे गुडघेदुखी झालेली असते. येणाऱ्या काही व्हिडिओंमध्ये आपण आमवातावर सुद्धा बोलणार आहोत. त्याच्यानंतर काही जखम झालेली असेल तरी सुद्धा गुडघे दुखतात आणि चुकीची जीवनशैली असेल तरी सुद्धा गुडघे दुखतात. म्हणजे बै बैठक स्थितीतलीच कामं असतील, जास्त व्यायाम करत नसाल, बसूनची आठ आठ तास कामं असतील तरी सुद्धा गुडघे दुखू शकतात. आज आपण आता बघणार आहोत की गुडघे दुखत असतील तर, किंवा संधिवात असेल, पन्नाशी साठीमध्ये आपले गुडघे दुखत असतील, जिना चढ उतार करताना आपल्याला त्रास होत असेल किंवा खाली मांडी घालून बसता येत नसेल, खूप वेळपर्यंत चालता येत नसेल, तर आपण घरच्या घरी कोणते व्यायाम करू शकू, तर ते आपण आज बघणार आहोत. आपल्या वर्गावरच्या योगसाधिका आज आपल्याला दाखवणार आहेत की काय काय करायचंय, कसं करायचंय, किती वेळ करायचंय. तर घरी करताना सावकाशीने व्यवस्थित करा. आपल्याला जेवढं ताण घेता येतोय, सहन होतोय, आपली जेवढी क्षमता आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करा. पाच वेळेला, दहा वेळेला एक एक प्रक्रिया रोज सावकाशीने नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी जर केली तर आपल्याला गुडघेदुखीमध्ये खूप आराम पडतो. म्हणजे आपली रोजची कामं तर खूप छान होतातच, पण जिन्याचे चढ उतार करणं म्हणा, वॉकिंग करणं म्हणा, हे आपल्याला खूप छान जमायला लागतं, कारण सांध्यांचं रक्ताभिसरण सुधारतं आणि सांध्याला धरून ठेवणारे जे स्नायूबंध आहेत, स्नायू आहेत, त्यांची ताकद वाढायला सुद्धा या व्यायामाने मदत होते. तर नक्की बघा आणि रोज करा. चला तर मग बघूयात आपण की काय काय करायचंय आपल्याला. अंजलीताई राऊत आपल्या योगसाधिका आहेत. आज आपल्याला गुडघेदुखी बरी करण्यासाठी घरच्या घरी आपण कोणती योगसाधना करू शकू ते आज आपल्याला दाखवणार आहेत. बघूया तर मग. बैठक स्थितीमध्ये पाठ सरळ, मान सरळ, पाय जुळलेले असं बसायचंय आणि आपल्या दोन्ही पायांचे चवडे पुढच्या बाजूला आणि आपल्याकडे असे ताणायचे. चला, एक आपल्याकडे, हा पुढे मागे, दोन पुढे मागे करा, मागे पण करा, दोन, आता परत पुढे मागे, तीन, चार, पाच, असे पाच वेळेला आपण चवडे पुढच्या बाजूला आणि आपल्या स्वतःच्या बाजूला असे ताणायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आपण बघूयात. एक चवडा पुढे आणि एक चवडा आपल्याकडे ताणून घ्यायचा आहे, असं दोन्ही पायांनी करायचंय. तयार, एक, दोन, दोन्ही बाजूंनी झालं पाहिजे, तीन, इकडे एकदा, इकडे एकदा, तीन, चार, पाच, असं पाच वेळेला आपण चवडा एक पुढे एक मागे असा ताणून घ्यायचा आहे. हा झाला दुसरा प्रकार. आता आपण बघूया तिसरा प्रकार. दोन्ही चवडे जुळलेले आहेत, अंगठे टाचा जुळलेल्या, चवडे पायांचे गोल फिरवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, विरुद्ध बाजूनी एक, दोन, तीन, चार, पाच. अगदी छान. हे तीन प्रकार आपण केलेत. हे रोज आपण घरी करायचे आहेत पाच पाच वेळेला. त्याच्यानंतर आपण बघूयात की आपल्या हातांच्या मुठी करायच्या आहेत, अंगठे आत आणि बाहेरून बोट, अशा दोन्ही हातांच्या मुठी उभ्या ठेवायच्या आहेत. उभ्या उभ्या, आडव्या नाही, उभ्या आपल्या गुडघ्यांखाली ठेवायच्या आहेत उभ्या, आणि त्याच्यावर आपले गुडघे दाबायचे. दाबले की पाच अंक मोजत टिकवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. सैल सोडायचे. पुन्हा त्या मुठीवर दाब द्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. सैल सोडायचे आहेत. मुठी काढून घ्या.
असं पाच वेळेला करायचंय, म्हणजे दाब दिला की पाच पाच सेकंद तो दाब टिकवायचा आहे. आता आपण पुढचा प्रकार बघूयात. आपल्या उजव्या हाताची मूठ करायची आहे आणि ती दोन गुडघ्यांच्या मध्ये आडवी ठेवायची आहे. आता त्या मुठीवर दोन्ही बाजूंनी गुडघ्यांचा दाब द्यायचा आहे. उजव्या गुडघ्याने डाव्या बाजूला दाबायचंय, डाव्या गुडघ्याने उजव्या बाजूला दाबायचंय. मुठीवर दाब द्यायचा आहे, तो दाब टिकवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. सैल सोडा. पाच अंक म्हणेपर्यंत हा दोन्ही बाजूंनी गुडघ्यांचा दाब दिलाय मुठीवर, तो टिकवायचा आहे. अजून एकदा करून बघूयात. दाबून घ्या मुठीला. एक, दोन, तीन, चार, पाच. चला सैल सोडा. अगदी छान. मूठ काढून घ्या. हे पण पाच वेळेला करायचंय. त्याच्यानंतर पुढचा प्रकार बघूयात आपण. आपल्या दोन्ही पायांच्या ज्या वाट्या आहेत त्याला आपण हलवायचंय. म्हणजे कसं हलवायचंय तर मांड्यांचे स्नायू थोडे असे आक्रसून घ्यायचे, सैल सोडायचे, आक्रसून घ्यायचे, सैल सोडायचे. म्हणजे आपली जी काही वाटी आहे गुडघ्याची ती हलेल, ज्याला पटेला म्हणतात. तयार होऊया. चला दहा वेळेला करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. अगदी छान. हे सगळे प्रकार कमीत कमी पाच पाच वेळेला दिवसातून एकदा करायचे. दोन वेळेला जमले तर दोन वेळेला करायचे. जेवण झाल्यानंतर लगेच करायचे नाहीये. जेवण झाल्याला चार तास होऊन गेलेले पाहिजे, मग तेव्हा आपल्याला हे करता येणार आहे. याच्यानंतर आपण अजून एक प्रकार बघूयात. आपल्याकडे जी चादर असते, बेडशीट किंवा ब्लँकेट असतं, त्याची अशी घट्ट वळकटी करून घ्यायची, नाडीनी चांगली बांधून घ्यायची. लोड घ्यायचा नाही, कारण लोड खूप मऊ असतो. हे घट्ट असं बांधून घ्यायचं आहे रोल. हा आपल्या डाव्या गुडघ्याच्या खाली ठेवायचा आहे आणि ह्या केलेल्या रोलवर आपल्या डाव्या पायानी दाब द्यायचा आहे. दाब द्यायचा आहे. डावा पाय, फक्त एकच पाय. चला दाबून ठेवा. मनातल्या मनात अंक मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच. सैल सोडा पाय. पुन्हा एकदा गुडघ्यानी त्या रोलवर घट्ट दाबा, ताट ठेवा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच. सैल सोडा. चला दुसऱ्या गुडघ्याखाली ही बळकटी घ्यायची आहे. दोन्ही बाजूकडून आत्ता आपण दोन दोनदा दाखवलंय, तुम्ही घरी करताना पाच पाच वेळेला करायचंय. तयार होऊयात. उजव्या गुडघ्यानी दाब द्या रोलवर. चला मोजा अंक. एक, दोन, तीन, चार, पाच. सैल सोडा.
असा दाब पाच पाच सेकंद टिकवायचा आहे. अजून एकदा करून बघूयात. चला, गुडघ्यानी वळकटीवर दाबून ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच. सैल सोडा. अगदी छान सुंदर. आता हीच वळकटी आपण पाय दुमडून आपल्या गुडघ्याच्या आतल्या बाजूला खाचेमध्ये ती वळकटी घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्या हातांनी आपला पाय पकडून ठेवायचा आहे दुमडून. असे अंक मोजायचे आहेत पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. सैल सोडायचंय. आता ही वळकटी दुसऱ्या गुडघ्याच्या खाली घेऊयात. उजव्या बाजूच्या गुडघ्याच्या खाली घ्यायची आहे आणि वळकटी हातात पकडून आपला पाय दुमडून घ्यायचा आहे. वळकटीमध्ये असली पाहिजे गुडघ्याच्या खाली. आता पायाला वरून दाबून ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच. सैल सोडा. छान. हे पण पाच वेळेला करायचंय. तर आपण असे सगळे गुडघे दुखीचा त्रास कमी होणारे व्यायाम बघितलेत. रोज जर नियमाने दोन दोन वेळेला दिवसातून आपण हे जर घरी केले तर गुडघ्याची कार्यक्षमता सांध्याची खूप सुधारते. जिन्याची चढ उतर करणं खूप सोपं जातं. अगदी दूरपर्यंत आपण छान चालू शकतो. नक्की करून बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.